बातमी जालन्यात आहे. जालना जिल्ह्यामध्ये आता पाणी टंचाईच्या प्रश्नानं भीषण रूप धारण केलेलं आहे. बदनापूर तालुक्यामधील कंडारी गावात आठ आठ दिवस नळाला पाणी येत नसल्याची बाब समोर आली आहे. गावामधील सार्वजनिक विहिरीनं तळ गाठल्यामुळे नळाला आठ आठ दिवस पाणीच येत नाहीये. नळाला पाणी जरी आलं तरी सुद्धा गावकऱ्यांना दोन तीन हंडेच पाणी मिळतंय. गावामधील गावकऱ्यांना विकतच्या पाण्यावर आता तहान भागवण्याची वेळ ओढावलेली आहे. तालुक्यामधील बारा गावांना टँकरनं पाणी पुरवठा प्रशासनाच्या वतीनं आजपासून सुरू करण्यात आलाय. तर जालना जिल्ह्यामध्ये आता पाणी टंचाईच्या प्रश्नानं भीषण रूप धारण केलेलं आहे. बदनापूर तालुक्यामधील कंडारी गावामध्ये आठ आठ दिवसांनी या ठिकाणी नळाला पाणी येत आहे. गावामध्ये सार्वजनिक विहिरीनं सुद्धा तळ गाठला आहे आणि त्याचमुळे पाण्याची ही भीषण परिस्थिती आपण पाहू शकतोय. नळाला जरी पाणी आलं तरी सुद्धा गावकऱ्यांना दोन तीन हंडे इतकंच पाणी मिळतंय. गाव गावातील गावकऱ्यांना विकतच्या पाण्यावर सध्या तहान भागवण्याची वेळ आली आहे.